नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, खरेदीची करा घाई, सोने झालं स्वस्त, सराफा बाजारात काय आहेत सध्या किमती, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, या आठवड्यात सोन्याच्या भावात सलग घसरण दिसून आली आहे. अकरा नोव्हेंबर रोजी सोने सहाशे रुपयांनी खाली आले, तर मंगळवारी एकशे सत्तेचाळीस रुपयांनी, तर तेरा नोव्हेंबर रोजी चारशे चाळीस रुपयांनी घसरण झाली. काल चौदा नोव्हेंबर रोजी भाव एकशे वीस रुपयांनी खाली आले होते. आज सकाळच्या सत्रातही किमती खाली आल्या आहेत, त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, गोल्ड रेटनुसार आता बावीस कॅरेट सोने एकोणसत्तर हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव पंच्याहत्तर हजार आठशे रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. या आठवड्यात चांदी जवळपास पाच हजारांनी उतरली आहे. सोमवारी चांदी एक हजार रुपयांनी उतरली होती. मंगळवारी चांदी दोन हजाराची घसरण झाली, तर आज सकाळच्या सत्रातही चांदीचे घसरणीचे संकेत मिळत आहे. गोल्ड रेटनुसार एक किलो चांदीचा भाव एकोणनव्वद हजार पाचशे रुपये इतका आहे. कारण मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, सोन्याची शुद्धता कशी ओळखणार? सोन्याची शुद्धता ओळखण्यासाठी I S O म्हणजे इंडियन स्टँडर्ड ऑर्गनायझेशनद्वारे हॉलमार्क दिला जातो. चोवीस कॅरेट सोन्याच्या दागिन्यावर नऊशे नव्याण्णव, तर तेवीस कॅरेटवर नऊशे अठ्ठावन्न, तर बावीस कॅरेटवर नऊशे सोळा, तर एकवीस कॅरेटवर आठशे पंच्याहत्तर रुपये, तर अठरा कॅरेटवर सातशे पन्नास असे आखलेले दिसताना दिसत असतात. मित्रांनो, गेल्या आठवड्यात चांदीला मोठी कामगिरी दाखवता आली नाही, पण सोने हजार रुपयांनी वधारले, तर त्यात चार हजाराची घसरण झाली होती. तर या आठवड्याच्या सुरुवातीला चांदी एक हजार रुपयांनी घसरली, तर आज सकाळच्या सत्रात चांदीत घसरणीचे संकेत मिळत आहे. गोल्ड रेटनुसार एक किलो चांदीचा भाव त्र्याण्णव हजार रुपये इतका आहे. मित्रांनो, सोने चांदी घेताना हॉलमार्क बघूनच घ्यावे. हॉलमार्क हे सोने खरेदी करताना एक अत्यंत महत्त्वाचे तत्व आहे. सोने खरेदी करताना ग्राहकांनी हॉलमार्क पाहणे गरजेचे आहे, कारण हे भारत सरकारकडून सोन्याची शुद्धता प्रमाणित करणारे चिन्ह असते. भारतीय मानक ब्युरो म्हणजे बी I S हॉलमार्कची मोजणी करते आणि त्याद्वारे शुद्धतेची हमी दिली जाते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.